भारतीय जनता पक्ष हा votchori, ईव्हीएम मध्ये घोटाळे किंवा इतर अनेक गैरमार्गाने कसा निवडून येतो त्याचं एक उत्तम उदाहरण इथं आपल्याला दिसतं. तर ही एक ट्विटरवर आपल्याला हा एका महिलेचा फोटो दिसतो बघा. तिनं असं लिहिलेलं आहे, voted for a Modified India, जाके वोट डाल के वोट डाले बिहार, असं ती म्हणते. आणि ही खालची तारीख जी आहे ती तुम्ही जरा निरखून पहा. म्हणजे ही बघा, ही तारीख आहे सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, सकाळी दहा वाजून एक्कावन्न मिनिटांनी त्या मुलीनं मतदान केले. इथपर्यंत काही चूक नाही. आता हीच मुलगी गेल्या वर्षी लोकसभेला सुद्धा या मुलीचं मतदान तुम्ही चेक करा, ठीक आहे. तर ते आहे पुण्यामध्ये. पुण्यामध्ये तेरा मेला या महिलेनं मतदान केले आहे. खालची तारीख तुम्ही बघू शकता. Go vote Pune, voted for development, voted for clean governance, voted for Modified India. म्हणजे एकच मुलगी बिहारमध्ये सुद्धा मतदान करते आणि पुणे लोकसभेला सुद्धा मतदान करते. म्हणजे हे भाजप जिंकण्याचं एक मोठं कारण याच्यातून आपल्याला दिसतं. भारतीय निवडणूक आयोग हा नेमका याच्यावर काय काम ऍक्शन घेणार आहे किंवा तो डोळे झाकूनच बसलेला असतोय. त्यामुळे आपल्या लोकशाहीला हा एक मोठा धोका आहे. हे एक प्रतिनिधिक उदाहरण आहे. जे rahulgandhi ओरडून ओरडून सांगतोय त्यामध्ये शंभर टक्के सत्यता आहे. आणि भारतीय जनतेनं, सर्वसामान्य जनतेनंच आता याच्यावर आपला आवाज उठवणं हे गरज आहे. कारण विरोधी पक्ष जेवढा ताकदीनं पुढे यायला पाहिजे तो तेवढा दिसत नाहीये. त्यामुळं समृद्ध लोकशाहीसाठी, सुदृढ लोकशाहीसाठी सध्या आपल्याला स्वतःच जनतेनं किंवा आपण सर्वांनी या विरोधात ठाम राहणं गरजेचं आहे. Thank you.